काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलु पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी, सर्व ही तीर्थे घडली आम्हा आदि करुणी काशी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. रामकृष्ण हरी. चौदा डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीचा उत्सव आपण भारतभर साजरा करत असतो. विशेष करून दत्त संप्रदायामध्ये हा उत्सव जो आहे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर आपणही हा उत्सव साजरा करणार आहोत. त्यासाठी अनेकांनी अनेक प्रकारची तयारी केलेली आहे. दत्तप्रभूंची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून अनेकांनी अनेक असे उपाय सुरू केलेले आहेत. काहींनी एकवीस दिवसाचे उपाय केलेले आहेत, काही सात दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण करतात, काहींनी स्वामी लीलामृत याचे पारायण केलेले आहे, तर काही नामजप करतात. कोणत्याही प्रकाराने का होईना पण देवाची आपल्यावर कृपा व्हावी यासाठी सतत सगळ्यांचे अगदी प्रयत्न सुरू आहेत. पण काहींना मात्र काहीच करता नाही आलं. आपण आपल्या कामामध्ये व्यस्त असतो, त्यामुळे काही जणांना मात्र वेळ मिळालेला नाही. मग आता त्यांनी सेवा करायचीच नाही का? पुण्य प्राप्त करून घ्यायचंच नाही का? तर अवश्य घ्यायचं आहे. जरीही आपल्या प्रपंचातून आपल्याला वेळ मिळाला नाही, कोणत्याही प्रकारची सेवा करण्याचा योग आपल्या जीवनात प्राप्त झाला नाही, तरी निराश होण्याची काही आवश्यकता नाही. दत्त जयंतीच्या दिवशी आपण काही उपाय करायचे आहेत, काही गोष्टी दान करायच्या आहेत आणि जेणेकरून भगवंताची आपल्यावर कृपा होईल, दत्तप्रभूंची आपल्यावर कृपा होईल. एवढंच नाही तर आपल्यावर सर्व ग्रहांची कृपा होईल, पितरांची कृपा होईल आणि आपल्या जीवनातील जे अडचणी आहेत, जे कष्ट आहेत ते दूर होण्यास मदत होईल. मग दत्त भगवंत म्हणजे साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे अवतार आहेत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. साक्षात तिन्ही देवांचे जे स्वरूप आहे ते म्हणजे दत्तगुरू आहेत. म्हणून यांच्या जन्मोत्सवाच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी दान करायच्या आहेत. त्या गोष्टी कोणत्या आहेत तेच आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचे आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहा, सद्गुरू म्हणजेच गुरु आणि गुरु म्हणजेच बृहस्पती. या गुरूंची आपल्यावर कृपा होण्यासाठी आपल्याला पिवळ्या वस्त्राचे, पिवळ्या मिठाईचे या दिवशी दान करायचे आहे. दत्तगुरू म्हणजे सर्व विश्वाचे गुरु आहेत. म्हणून यांना प्रसन्न जर केले तर आपल्या जीवनातील सर्व ज्या गोष्टी आहेत त्या अनुकूल व्हायला लागतील. म्हणून दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला पिवळ्या गोष्टीचं दान करायचं आहे. मग आता सध्या खूप थंडी सुरू आहे, मग तुम्ही गरिबांना ब्लँकेट दान करू शकता, पिवळ्या रंगाचे बेडशीट दान करू शकता, स्वेटर दान करू शकता. पण ज्याला गरज आहे त्यांनाच दिलं पाहिजे. ज्यांना गरज नाही त्यांना देऊन उपयोग नाही. म्हणजेच आपण जे दान देणार आहोत ते सत्पात्री झालं पाहिजे. पहा, मोठ्या शहरामध्ये बसस्टँडवर किंवा रस्त्याच्या कडेला अगदी थंडीने कुडकुडत असणारे लहान लेकरं आपल्याला दिसतात, काही माणसं आपल्याला दिसतात. त्यांच्यापर्यंत हे दान जर आपलं पोहोच पोहोचलं, त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचलं तर भगवंताची निश्चित आपल्यावर कृपा होईल आणि तेही आपल्याला आशीर्वाद देतील. म्हणून अशा लोकांना दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला वस्त्रदान करायचं आहे. जे आपल्याकडे चांगले वस्त्र असतील, कपडे असतील घालण्यासारखे घरातले, किंवा नवीनही तुम्ही घेऊन देऊ शकता. एखाद्या गरीब बाईला साडी दिली तर तेही आपल्याला पुण्य आपल्या पदरात पडेल. किंवा काही लोक असतात ज्यांना घालण्यासाठी कपडेसुद्धा नसतात, अशी काहींची अवस्था आहे, तर यांच्यासाठी काही आपण जर कपड्यांचं दान केलं तर तोही पुण्यलाभ आपल्याला भेटेल. तसेच आपल्याला या दिवशी चप्पल दान करायची आहे. याने काय होईल तर आपले जे पितर आहेत ते आपल्यावर खुश होतील, ते संतुष्ट होतील आणि आपल्याला कृपाआशीर्वाद देतील. तसेच मंदिरामध्ये, विष्णू मंदिरामध्ये असेल, दत्त मंदिरामध्ये असेल किंवा आणखी कोणत्याही मंदिरामध्ये असेल तर या दिवशी तुम्हाला पिवळ्या मिठाईचे दान करायचे आहे किंवा केळीचे दान केले तरीही चालेल. हेही नाही जमलं तर साधं पिठलं आणि भाकरी घेऊन जा आणि तिथे असलेल्या गरिबांमध्ये दान करा, त्याने सुद्धा आपल्याला पुण्य प्राप्त होईल. किंवा खिचडी दान केली तरीही चालेल. कलियुगातील सर्वात श्रेष्ठ दान जर काय असेल तर ते आहे अन्नदान. म्हणून हे अन्नदान आपल्याला या दिवशी करायचं आहे. काही लोक जे धनवान आहेत ते या दिवशी भंडारा करतात, पण आपल्याकडून काही होणार नाही तर एवढ्या अगदी स्वस्त दरात मिळणाऱ्या वस्तू आपण गरिबामध्ये वाटूया आणि भगवंताची कृपा मिळवूया. आपले जर आपल्या कुंडलीतील आपल्या पत्रिकेतील ग्रह जर मजबूत झाले, सर्वात श्रेष्ठ असणारे गुरुग्रह आपल्यावर जर प्रसन्न झाले तर आपल्यावर भगवंताची कृपा होईल आणि आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत, आर्थिक समस्या असेल, व्यावसायिक समस्या असेल किंवा कुणाला संतान प्राप्त होत नसेल, आणखी बऱ्याच अडचणी आपल्या या प्रपंचात असतात, त्या हळूहळू मार्गी लागायला सुरुवात होतील, म्हणजेच त्या अडचणी कमी होतील. म्हणून दत्त जयंतीच्या दिवशी एवढा उपाय आपण नक्कीच करायचा आहे. दिवसभरात तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा नक्की या वस्तूपैकी एखादी जरी वस्तू दान केली तरीसुद्धा आपल्याला पुण्य प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. दान करायचं म्हणजे काय, आपलं सगळंच काही देवाला द्यायचं नाही, नाही का? थोडासा जो भगवंताने आपल्याकडे जे दिलंय त्यातलं थोडंसं अगदी इतरांना द्यायचं आहे. पण आपलं असं असतं, भगवंताला जर मागायला लागलो तर आपण विचार करत नाही, पण दान द्यायचं म्हटलं की काही लोक विचार करतात. पण या दिवशी विचार करायचा नाही. आपल्याला पुण्यलाभ जर मिळवून घ्यायचा असेल तर सत्पात्री दान करा, ज्याला आवश्यकता आहे त्यांना या वस्तू दान करा आणि भगवंताची कृपा मिळवा. रामकृष्ण हरी.